नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलंच ना, अगदी बरोबर आहे. आज आपण 4 ब्रेड आणि थोडेसे काजू आणि बदाम वापरून ना अगदी महागडी अशी रेसिपी करणार आहोत.
आणि
ही महागडी जरी रेसिपी असली तरीसुद्धा आपण अगदी स्वस्तात स्वस्त कसे करता येईल ते पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला ना गॅस चालू करून कढई ठेवूया. कढईमध्ये थोडंसं खाली पाणी घालून घेऊयात, कारण आपण दूध घालणार आहोत, दूध तळाला चिटकणार नाही, त्यामुळे आपल्याला तळाशी थोडंसं पाणी घालायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत दूध. तर दूध इथं साधारण एक तांब्या भरून इतकं घेतलं. लिटरच्या प्रमाणामध्ये सांगायला गेलं तर 0.75 लिटर इतकं दूध घेतलेलं आहे. आता हे दूध म्हशीचं असल्यामुळे घट्ट आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं तांब्यामध्ये पाणी घालून तांब्यासुद्धा खंगाळून ह्याच्यामध्ये दुधामध्ये पाणी घातलेलं आहे. आता ना आपल्याला गॅस बारीक ठेवून दूध छान असा आटवून घ्यायचा आहे, कारण किती जरी म्हशीचं दूध असलं तरीसुद्धा त्याच्यामध्ये थोडं ना थोडं पाणी असतं. आपल्याला कोणी अकरी दूध देणार नाही, त्याच्यामुळे थोडंसं आपण दूध आटवून घेणार आहोत. बारीक गॅस ठेवूयात म्हणजे दूध आपलं उतू जाणार नाही. तोपर्यंत आपली दुसरी तयारी करून घेऊयात. आज आपल्याला लागणार आहे तिथं ब्रेड. तर 4 ब्रेड इतकं वापरले गेलेले आहेत. तुम्हाला जरी ब्रेड वापरायचे नसतील तर ह्याच्या ठिकाणी काय वापरायचं ते तुम्हाला पुढे सांगणारच आहे. सुरुवातीला 4 ब्रेड घेतलेत का नाही त्याचे आपण तुकडे करून घेणार आहोत. आता छोटे किंवा मोठे तुकडे हाताने सहजपणे होतात, करून घेऊ शकतो. घेतलेलं दूध हे 0.75 लिटर होतं, त्याच्यामुळे 4 ब्रेड हे प्रमाण अगदी बरोबर आहे. 4पेक्षा जास्तसुद्धा ब्रेड घ्यायचं नाही. आता ब्रेडचे तुकडे करून झालेत. आता हे ब्रेड ना आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक असं करून घेणार आहोत. आता एकदम सगळे घातलेत, कारण जरी हे ब्रेड तुम्हाला जास्त मिक्सरच्या भांड्यामध्ये दिसत असले तरीसुद्धा मिक्सरला घातल्यानंतर लगेच हे बारीक होतात आणि मस्त खाली जातात. बघू शकता छान प्रकारे असे बारीक झालेले आहेत, एकसारखे असे. आपला हा ब्रेडचा चुरा झाला, ह्याला ब्रेड क्रम म्हणतात. आता आपण गॅस चालू करून पॅन ठेवूया आणि मिक्सरला जो बारीक केलेला ब्रेडचा चुरा होता ना तो घालून इथं भाजून घेणार आहोत, कारण हा ब्रेडचा चुरा हा ओलसर आहे, त्याच्यामुळे मिक्सरला पाहिजे तसा बारीक होत नाही. त्याच्यामुळे आपल्याला हे ब्रेड हे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे छान असे कुरकुरीत असा ब्रेडचा हा चुरा होतो. आणि आपण पुन्हा एकदा हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत, त्याच्यामुळे छान अशी ह्याची पावडर तयार होते. आता इथं बघा छान असा ब्रेडचा चुरा भाजला गेलेला आहे, हलकासा रंगसुद्धा बदललेला आहे. आता इथं आपल्याला पूर्णपणे गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ब्रेडचा जो चुरा आहे ना आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत, म्हणजे ना तो लवकर थंड होईल. तुम्हाला हवं तर तुम्ही ही डिश फॅनखाली नेऊन ठेवलात ना तर लगेच हा ब्रेडचा चुरा थंड होतो. बघा आता इथे हा ब्रेडचा चुरा थंड झालेला आहे. थंड झालेला हा ब्रेडचा चुरा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण छान बारीकसर असं हे पावडर तयार करून घेणार आहोत. बघा ह्याची लगेच हे भाजल्यामुळे ह्याची बारीक पावडर तयार होते. आता ही तयार झालेली ब्रेडची बारीक पावडर ना आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर आपण ही तयार केलेली ब्रेडची जी पावडर आहे ती बाजूला ठेवूया. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा एक 15 ते 20 इतके बदाम घेतलेत आणि 15 ते 20 इतके काजू घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये घालणार आहोत आपण 1 चमचा इतकी दुधाची पावडर, थोडेसे केसरचे धागे. दुधाची पावडर 10 वाले एक पॅकेट भेटतं बघा, ते एक पॅकेट इथं वापरू शकता. आता मिक्सरला ह्याची सुद्धा छान बारीक अशी पावडर करून घ्यायची.
बघा होता होईल एवढी आपली बारीकसर ह्याची सुद्धा ड्रायफ्रूटची पावडर तयार झालेली आहे. आता इथं दूधसुद्धा आपलं पहिल्यापेक्षा थोडंसं आटलं गेलेलं आहे. गॅस बारीक ठेवायचा म्हणजे दूध आपल्याला अजिबात उतू जात नाही. आता कडेला आणि जी वरती साय आलेली असते ना ते दुधामध्ये आपल्याला मिसळून घ्यायची. पण तयार केलेली ब्रेडची जी पावडर होती ना ती आपल्याला थोडी थोडी करून ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि छान असं मिसळून घ्यायचं. मला तरी थोडक्यात अंदाज आलाच असेल आज आपण कुठली रेसिपी पाहणार आहोत. तर आज आपण पाहणार आहोत घरच्या घरी अगदी स्वस्तात मस्त अशी ब्रेडची आईस्क्रीम. आता बघा जी आपण ड्रायफ्रूटची पावडर तयार केलेली होती ना ती सुद्धा संपूर्ण ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आपण ह्याच्यामध्ये केशरचे धागे घातलेत ना त्याच्यामुळे ह्याचा रंगसुद्धा खूप छान असा सुरेख येतो. बघा छान असं मिसळून घ्यायचं आहे. मिश्रण हे लगेच घट्ट व्हायला सुरुवात होते. आता साधारण आपण 4 ते 5 मिनटं आणखीन हे शिजवून घेणार आहोत. छान ह्याला घट्टपणा येतो. आता बघा छान प्रकारे असा सगळ्यांचा एकजीव झाला पाहिजे इतपत आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. मिश्रण बघा घट्ट झालेलं आहे आणि ह्याला असे बुडबुड यायला लागलेत म्हणजे समजायचं हे आपलं छान असं तयार झालं. आता इथं आपल्याला पूर्णपणे गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ही कढई आहे ना फॅनखाली नेऊन ठेवायची आणि आपण सतत हलवत राहणार आहोत जेणेकरून हे लगेच थंड होईल. दूध गरम ठेवल्यापासून शेवटपर्यंत जवळजवळ आपल्याला ना 12 ते 13 मिनिटं लागलेले आहेत. आता बघा आपल्याला अधूनमधून सुद्धा हलवत राहायचं आहे जेणेकरून हे मिश्रण आपल्या कढईच्या तळाला चिटकायला नको म्हणून. बघा थंड झाल्यानंतर इथं तुम्हाला हे मिश्रण थोडंसं पिवळसर दिसत असेल कारण ह्याच्यामध्ये केशर घातल्यामुळे रंग छान असा आलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे गूळ. तर हे मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला गूळ वापरायचा आहे. तर गूळ इथं 1 कप इतका वापरलेला आहे. बारीक चिरून गूळ आपल्याला घ्यायचा आहे. तुम्ही खिसून घेतलात गूळ तरीसुद्धा चालेल. आता गूळ ह्या मिश्रणामध्ये छान प्रकारे असं मिसळून घ्यायचं. मला जरी या मिश्रणामध्ये मध्येत मध्येत गुठळ्या दिसत असतील ना तरीसुद्धा घाबरून जायचं नाही. आपण एक स्टेप अशी करणार आहोत ज्याच्यामुळे हे बॅटर आपलं एकदम स्मूथ होणार आहे. आता फ्लेवरसाठी इथं मी वेलची पूड घातलेली आहे साधारण एक पाव चमच इतकी. तुम्हाला जर ही आईस्क्रीम चॉकलेट फ्लेवरची हवी असेल ना तर तुम्ही ह्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे इतकी कोको पावडर आणि चॉकलेटचे बारीक बारीक तुकडे करून ह्याच्यामध्ये वापरलात ना तरीसुद्धा चालेल. आता मोठा आपण एक मिक्सरचं जार घेऊयात आणि हे तयार केलेलं संपूर्ण मिश्रण ह्या मिक्सरच्या जारमध्ये काढून घेणार आहोत. बघा तळाला आपलं जरासुद्धा मिश्रण चिटकलेलं नाही. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला जरासुद्धा दूध पाणी वापरायचं नाही. हे छान एकदम बारीक होईपर्यंत ना आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. बघा एकदम स्मूथ इथं आपलं असं मिश्रण तयार झालेलं. ह्याच्यात जरासुद्धा गुठळी गाठी अजिबात राहिलेली नाही. एकदम छान प्रकारे जशी क्रीम असते ना स्मूथ तसं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता बघा जिथं ब्रेड वापरलं तिथं तुम्हाला सांगितलं होतं ब्रेड जर वापरायचं नसलं तर काय वापरायचं, तर तिथं तुम्ही ना मखाने भाजून त्याची पावडर करून वापरू शकता किंवा तीही जरी वापरायची नसले तर गव्हाचं पीठ वापरू शकता किंवा तुम्ही कॉर्नफ्लॉवर वापरू शकता किंवा दूध पावडरची स्लरी घालून दुधामध्ये मिसळून घेतलात तरीसुद्धा हे मिश्रण घट्ट होतं.
आता तुम्हाला जर वेगवेगळे आईस्क्रीमचे व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता. म्हणजेच गव्हाची आईस्क्रीम, चॉकलेट आईस्क्रीम, त्याचबरोबर बऱ्याच प्रकारचे आईस्क्रीम यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. आता उन्हाळा सुरू आहे, नक्की तुम्ही सुद्धा घरच्या घरी स्वस्तात मस्त ही आईस्क्रीम तयार करू शकता.
बघा, तयार
केलेलं आईस्क्रीमचं जे मिश्रण होतं ना, तर माझ्याकडे आहे इथं आईस्क्रीमचं मोल्ड, त्याच्यामध्ये हे मिश्रण काढून घेतलेलं आहे आणि वरून ना सिल्वर पेपरने छान असं पॅक करून घेतलं.
म्हणजे नाही
ह्याच्यामध्ये जरासुद्धा बर्फ जमा होणार नाही. आता जरी तुमच्याकडे हे आईस्क्रीमचं मोल्ड नसेल तर काय वापरायचं ते तर तुम्हाला सांगतेच. आता बघा, इथं माझ्याकडे ह्या आईस्क्रीमच्या काड्या आहेत, तर त्यासुद्धा आपण आत्ताच ह्याच्यामध्ये घालणार आहोत, कारण नंतर आईस्क्रीम सेट झाल्यानंतर ही काडी आपल्याला आईस्क्रीममध्ये घालताना खूप प्रॉब्लेम येतात, त्याच्यामुळे आत्ताच आपण ही घालून घेणार आहोत. बघा, थोडंसं चाकूनी ना आपल्याला होल करून घ्यायचं आहे काडी जाण्या इतपत आणि ह्याच्यामध्ये काडी टाकून घेणार आहोत. आपल्या चॅनलवरती जेवढे आईस्क्रीमचे व्हिडिओ आहेत ना तेवढे अगदी स्वस्तात मस्त म्हणजे कमीत कमी पैशामध्ये केलेले आहेत. त्याच्यामध्ये व्हीप क्रीम किंवा फ्रेश क्रीम ह्या कशाचाच वापर केलेला नाही, फक्त दुधाचा वापर करून ना अगदी आपण किलोभर इतके आईस्क्रीम तयार केलेले आहेत. नक्की हे व्हिडिओ पाहायला विसरू नका. तुमच्याकडे जर आईस्क्रीमचं मोल्ड नसेल तर तुम्ही अशा प्रकारे ग्लासचा वापर करू शकता किंवा एखाद्या चौकोनी डबा घेतलात तरीसुद्धा चालेल किंवा चहा पिण्याचे कप घेतलात तरीसुद्धा चालेल. राहिलेलं जेवढं मिश्रण होतं तेवढं ह्या ग्लासमध्ये काढून त्यालासुद्धा सिल्वर पेपरने कव्हर केलेला आहे.
आता हा
आईस्क्रीमचा मोल्ड आणि आईस्क्रीमचा ग्लास फ्रीजरमध्ये 8 तासासाठी ठेवला होता. आता आपण 8 तासानंतर फ्रीजच्या बाहेर काढलेला आहे. आता आपण आईस्क्रीम पाहणार आहोत. बघा, जी ग्लासमधली आईस्क्रीम आहे ना ती छान प्रकारे सेट झालेली आहे. आता ती बाहेर कशी काढायची ते पाहूयात आपण. एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि हा ग्लास काही सेकंदासाठी पाण्यामध्ये ठेवायचा आणि नंतर आपण हाताने असं चोळून घ्यायचा ग्लास, म्हणजे हाताच्या उष्णतेमुळे ना ही आईस्क्रीम आपली हलकीशी वितळली जाते, म्हणजे ह्या ग्लासमधनं आईस्क्रीम सहजपणे बाहेर येते. आता या ग्लासमध्ये ना आपल्याला अशा प्रकारे चाकू घालायचा आहे आणि ही आईस्क्रीम बाहेर काढून घ्यायची. आता उन्हाळा तर सुरू आहे आणि उन्हाळा म्हटलं की मुलांच्या आवडीची ती म्हणजे आईस्क्रीम. पण बाहेरची आईस्क्रीम कशी केली आपल्याला माहीत नसते, पण आपण घरच्या घरी स्वच्छतेची काळजी घेऊन कमीत कमी खर्चामध्ये त्याचबरोबर घरच्या साहित्यामध्ये ही आपण अशी पौष्टिक आईस्क्रीम मुलांना बनवून देऊ शकतो. याच्यामध्ये जरी मी ब्रेड वापरला तर तुम्हाला तर सांगितलेलंच आहे ब्रेडच्या ऐवजी काय वापरायचं. आता रोज मला वेगवेगळ्या प्रकारचे आईस्क्रीम करायचे असल्यामुळे इथं मी आज ब्रेडची सुद्धा आईस्क्रीम केलेली आहे. म्हणजे ह्या आईस्क्रीमशिवाय आपल्या चॅनलवरती बरेच आईस्क्रीमचे व्हिडिओ आहेत. अगदी आपण खजूरची सुद्धा आईस्क्रीम केलेली आहे साखर गूळ न वापरता. नक्की तो सुद्धा व्हिडिओ पाहायला विसरू नका. आता बघा, ग्लासमधली आईस्क्रीम छान प्रकारे बाहेर काढली आणि इथं कापून घेतली. बघा किती स्मूथ अशी आईस्क्रीम झालेली आहे आणि तुमच्यावर कोणीच विश्वास ठेवू शकणार नाही की आईस्क्रीम तुम्ही घरच्या घरी केली.
याच्यामध्ये
आपण ब्रेड वापरलात तरीसुद्धा तुम्हाला कुठेच ब्रेडचा फ्लेवर किंवा ब्रेड असं वाटणार नाही. त्यामुळे मी सांगते म्हणून थोड्या तरी प्रमाणामध्ये ही आईस्क्रीम करून बघा. अगदी परफेक्ट अशी रेसिपी आहे, ह्याच्यामध्ये चुकण्यासारखं काहीच नाही, फक्त सांगितलेल्या सगळ्या टिप्स वापरा.
आता बघा, जी आईस्क्रीम मोडमधली जी आईस्क्रीम आहे ती आपण बाहेर काढणार आहोत. पण बाहेर काढण्या अगोदर बघा, जे आईस्क्रीमचे मोड आहेत ते सुद्धा आपल्याला पाण्यामध्ये बुडवून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे ग्लास भरून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये हे असं मोल्ड बुडवून घ्यायचं, जेणेकरून आपली आईस्क्रीम थोडीशी वितळली जाते आणि ह्या साच्यामधनं ना ही आईस्क्रीम आपली सहजपणे बाहेर येते. वाव, बघू शकता रंग किती सुरेख आलेला आहे, दिसायला किती छान दिसते आणि घरी केले वाटते का नाही ना? मग ही स्वस्तात मस्त आईस्क्रीम नक्की करून बघा. बघा, अगदी चांगली किलोभर इतकी आपली आईस्क्रीम तयार झाले. फक्त पाऊण लिटर दूध आणि काजू आणि बदाम आणि फक्त 4 इतके स्प्रेड वापरलेले आहेत. मग कधी करताय नक्की मला कमेंट करून सांगा. पण त्या अगोदर मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार, ह्याच्यात काही शंकाच नाही. माझा नेहमी एकच हेतू असतो, साधे सोपे व्हिडिओ घेऊन येण्याचा, जेणेकरून घरच्या घरी सर्व महिलांना करून पाहता यावे. आता बघा, इथं आईस्क्रीम तुम्हाला मोडूनसुद्धा दाखवले, ती किती क्रीमी छान अशी टेक्स्चरची झालेली आहे. मोडमधली ना सगळी आईस्क्रीम मी काही बाहेर काढलेली नाही, कारण संध्याकाळी ज्यावेळेस सगळे घरातले सदस्य एकत्र येतील ना, त्यावेळेस काढेल.
पण ना मोल्डमधली आईस्क्रीम
काढूपर्यंत ही बाजूलाच ठेवली होती आईस्क्रीम, तरीसुद्धा बघा अजिबात ही वितळून गेलेली नाही. अगदी मार्केटपेक्षा भारी चवीची ही आपली घरच्या घरी आईस्क्रीम तयार झाली. मुलांना नक्की तुम्ही बनवून देऊ शकता, अगदी मुलं आवडीने खातात.
आईस्क्रीम.
कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीमध्ये.